याच्यामध्ये आमदार शशिकांत शिंदे स्वतः आरोपी आहेत आणि त्यांचे सर्व सहकारी ते यामध्ये आरोपी आहेत. याच्यामधले व्हिडिओ पुरावे सुद्धा, ऑडिओ पुरावे सुद्धा, फायनान्शियल पुरावे सुद्धा सगळे पोलिसांच्या ताब्यात लागलेले आहेत. आणि आता ते पैसे कुठल्या खात्यामध्ये वळवले गेलेले आहेत, कुठल्या कंपन्यांच्या, या गोष्टी आणि हेच पैसे आज या निवडणुकीमध्ये वापरले जात आहेत.
एकंदरीत आरोपी शशिकांत शिंदेच्या बरोबर म्हणजे त्यांचे चेअरमन वगैरे हे सगळे आरोपी आहेत.
8 जण आरोपी आहेत त्याच्यामध्ये, पण सगळेच नाही आहेत, जे याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह आहेत तेवढेच आरोपी केलेले आहेत. आपण कोर्टाची ऑर्डर जर पाहिली त्या ठिकाणी आपल्याला शौचालय घोटाळ्यातल्या आरोपींची संख्या दिसेल.
त्यांना जामीन मिळालेला आहे.
हा, त्यांना जामीन मिळालेला नाही, 2 आरोपी अटकेत आहेत. शशिकांत शिंदेनी तात्पुरता जामीन, ते 1.5 ते 2 महिने फरार होते, आत्ता त्यांना तात्पुरता जामीन मिळालेला आहे.
कधी मिळाला होता?
साधारणतः 3 महिन्यापूर्वी त्यांना तात्पुरता जामीन मिळालेला आहे. आणि तात्पुरता जामीन मिळालेल्या आरोपीला आज महाविकास आघाडीच्या सरकारनं यशवंत विचाराचा उमेदवार म्हणून साताऱ्यामध्ये उमेदवारी दिलेली आहे.
कोर्टामध्ये एक्झॅक्टली किती आरोपींच्यावर चार्ज फ्रेम केले किंवा कसं काय?
शौचालय घोटाळ्यामध्ये 9 आरोपींवरती चार्ज फ्रेम केलेली आहे, त्यापैकी 2 आजही अटकेत आहेत आणि एकच शशिकांत शिंदे त्यांना ॲड इंट्रीम हा तात्पुरत्या स्वरूपाचा जामीन हा 3 महिन्यापूर्वी मिळालेला आहे. पण हा जामीन मिळण्यापूर्वी ते 1.5 ते 2 महिने संपूर्ण फरार होते.
त्यांचं म्हणणं असं पडतं की ठीक आहे, तुम्ही जर सिद्ध करा, निवडणूक होऊ देत, मग समोरासमोर येऊन सिद्ध करू देत तसं.
आमचा प्रश्न एकच आहे, फरार होऊन इतक्या गंभीर गुन्ह्यामध्ये जे शेतकऱ्यांच्या पैशाशी निगडीत, सामान्य शेतकऱ्यांच्या पैशाशी निगडीत संस्थेतील अपहारासंदर्भातला एखादा तात्पुरता हायकोर्टामध्ये तात्पुरता जामीन मिळालाय, अशा आरोपीला जर तुम्ही या ठिकाणी उमेदवारी देणार असाल आणि तो म्हणत असेल आता मला तुम्ही काही करू नका, तर हे चुकीची गोष्ट आहे. दुसरी तर गोष्ट अशी आहे, आम्ही सांगितलं FSIचा घोटाळा आहे, आम्ही काहीच केलं नाही म्हणून सांगतात, सिद्ध करून दाखवा, संन्यास घेईन म्हणतात. आज मी त्यांच्यातले काही घोटाळे आपल्याला दाखवणार आहे जे सत्य आहेत.
या ठिकाणी जे मार्केट कमिटीतले प्रमुख गाळे आहेत, फळे विक्री त्यांची जी इमारत आहे त्या इमारतीतले एका ठिकाणी 27 गाळे, आपण जर पाहिलं तर 27 गाळे हे ऋषी एंटरप्राइजेसच्या नावाने या ठिकाणी दिलेले आहेत आणि हे गाळे फक्त सभापतींच्या मान्यतेने देण्यात आलेले आहेत. एक गाळा नाममात्र 300 रुपये, नाममात्र 300 रुपये स्क्वेअर फुटांनी विकलेला आहे. 27 गाळे हे ऋषी एंटरप्राइजेसला आणि 17 गाळे हे आयर्न एंटरप्राइजेसला या ठिकाणी दिलेले आहेत आणि त्याचे व्हिज्युअल पुरावे मी आपणा पुढे सादर करतोय. ह्या सगळ्या गोष्टी फक्त सभापतींच्या मान्यतेनं करण्यात आलेल्या आहेत. यामध्ये शासकीय कुठल्याही पणन संचालकाची मान्यता नाही व शासकीय कुठल्याही गोष्टीची मान्यता घेण्यात आलेली नाही. हा फार मोठा फ्रॉड आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, या ठिकाणी अजून एक गाळा आहे जो त्यांनी स्वतः घेतलेला आहे. शशिकांत शिंदे फळे फुले विक्री संघ अशा पद्धतीचा तो संस्था म्हणून घेतला, संघ म्हणून संस्था म्हणून घेतलेला आहे. ती त्यांची खाजगी स्वतःची ती संस्था आहे. या संस्थेमध्ये त्यांनी व्यापारी म्हणून हा गाळा ताब्यात घेतलेला आहे. फक्त 300 रुपये स्क्वेअर फूटनं हा गाळा ताब्यात घेतलेला आहे. याचे सगळे पुरावे मी पत्रकारांना देतोय. एका बाजूला यशवंत विचार सांगायचे, दुसऱ्या बाजूला गोरगरीब सामान्य शेतकऱ्यांच्या संस्था अशा पद्धतीनं लुटून खायच्या, ह्या दोन्ही गोष्टी कशा शक्य आहेत? आदरणीय पवार साहेबांनी यशवंत विचार जपण्यासाठी या सातारा जिल्ह्यामध्ये लोकसभा ते लढवत आहेत म्हणतायत आमच्या विरोधात. मग यशवंत विचार हेच आहेत का? जो फरार आरोपी आहे त्या आरोपीला तुम्ही या ठिकाणी हायकोर्टामध्ये फरार आरोपी आहे त्याला तुम्ही उमेदवारी देता. ज्यांनी प्रचंड भ्रष्टाचार केला तो सिद्ध झालाय आणि आम्ही पुरावे दिलेले आहेत, तुमच्या समोर आहेत. मग अशा आरोपींना तुम्ही या ठिकाणी उमेदवार म्हणून जाहीर करता आणि पुढे अजून तुम्ही लोकांच्या सिंपती घेता. अरे आम्ही यशवंत विचार जपतो म्हणून आम्हाला अटक करणार आहेत, संबंध काय आमचा? न्यायालयाची प्रोसेस आज नाही. मी सांगितलं होतं, माजी मुख्यमंत्री आदरणीय पृथ्वीराजजी चव्हाण साहेब ज्या वेळेला राज्याचे मुख्यमंत्री होते त्यावेळेला हा घोटाळा त्यांनी बाहेर काढलेला आहे. आणि शौचालय घोटाळा कोणी बाहेर काढला? सहकार मंत्री, माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटलांनी हा घोटाळा बाहेर काढलेला आहे, हे मी जबाबदारीनं सांगतो. हा घोटाळा बाळासाहेब पाटलांच्या काळामध्ये बाहेर पडलाय शौचालयाचा आणि त्यांच्या नोटिंगमध्ये हे दोषी सापडलेले आहेत. 2007 पासून ते 2023 पर्यंत सातत्यानं एकाच ठेकेदाराला काम दिलं, त्यांनी शासनाला एकही रुपया न भरता दरवर्षी त्यालाच टेंडर दिलं. हे चुकीचं आहे, हे स्वतः मंत्र्यांचं नोटिंग आहे आणि त्या नोटिंग नंतर हा घोटाळा राज्य शासनाच्या लक्षात आला. हे घोटाळे आम्ही नाही बाहेर काढलेले, हे घोटाळे त्यांच्याच पक्षाचे माजी मंत्री यांनी हे घोटाळे बाहेर काढलेले आहेत. आणि ते घोटाळे बाहेर नाही काढलेले, ते घोटाळे त्यांनी बाहेर काढून नाही तर ते कोर्टामध्ये सिद्ध होऊन त्यांच्यावरती गुन्हे दाखल झालेले आहेत. हे आपण समजावून घेतलं पाहिजे. या घोटाळ्यामध्ये कुठेही सचिव समितीच्या लेव्हलला चौकशा झालेल्या आहेत, कुठल्याही चौकशा या खालच्या लेव्हलला झालेल्या नाही राज्य सरकारच्या सचिव समितीच्या. पहिल्या घोटाळ्याची चौकशी झाली त्यावेळेला बाबा मुख्यमंत्री होते.